अगं मंजू, यंदा का नाही खेळत? ओके, सो नमस्कार मंडळी, Warankar Vlogs तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आम्ही आलेलो आहोत मीरा रोडला. या गार्डनचं नाव काय मित्रा?
हां हां, शिवार.
शिवार गार्डन. येस, शिवार गार्डनमध्ये आलेलो आहे. तर नयन फाउंडेशनबद्दल तुम्ही ऐकलं असेलच, जी अंध बांधवांसाठी काम करत असते. सो नयन फाउंडेशन आयोजित आज खास इथे गरब्याचं आयोजन केलेलं आहे विरारला, सॉरी विरारला, हा योगेश माझ्यासोबत असल्यामुळे सगळं विरार विरारच येते, मीरा रोडला.
मीरा रोडला.
तर आता आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सगळे ब्लाइंड मंडळी सगळे इथे मागे बसलेले आहेत. आता अल्पोपहाराचा छानसा आस्वाद आम्ही घेतलेला आहे आता. आणि म्हणजे कसं असं लोक कसं मुंबई सबर्बनमधून वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात, तर सगळ्यांना जरा पहिल्यांदा आल्याला मस्तपैकी नाश्ता वगैरे दिलेला आहे, छान इडली वगैरे. आणि आता थोड्याच वेळात इथं बँडचं सुद्धा म्हणजे जे हँड बँड डिस्ट्रीब्यूट केले, कारण इथे प्राईस डिस्ट्रीब्युशन आहे. जो कोणी छान नाचेल, वेशभूषा करेल, त्या हिशोबाने पार्शली ब्लाइंड, टोटली ब्लाइंड असे वेगवेगळे you know distinction केलेले आहेत आणि त्यासाठी वेगवेगळे बँड्स दिलेले आहेत. आणि आता बस थोड्याच वेळात garba सुरू होईल आणि आता आम्ही सज्ज आहोत. मी काय फार असं काही छान असं विशेष अटायर वगैरेमध्ये आलेलो नाही आहे, पण तुम्ही बघू शकता योगेश एकदम नेहमीप्रमाणे एकदम ढिंचा, एकदम भारी भन्नाट बनून आलेला आहे. I think Yogesh, गेल्या वर्षी पण तुला एक प्राईज मिळालेलं, राईट?
हो, गेल्या वर्षी पण मिळालं.
गेल्या वर्षी आम्ही टीम विजनच्या गरब्याला गेलेलो. आजही त्यांचा garba आजच आहे सहा ऑक्टोबरला, पण आता एकाच वेळेला किती ठिकाणी वेगवेगळ्या जाणार. पण आता गेल्या वेळेला टीम विजनच्या गेलो, म्हटलं तर यावेळेला जरा नयन फाउंडेशनच्या गरब्याला जाऊयात, म्हणून आज आलेलो आहोत आम्ही इथे खास मीरा रोडला शिवा गार्डनमध्ये, शिवार गार्डनमध्ये
शिवार.
नयन फाउंडेशनच्या या गरब्याला. थोड्याच वेळात आता गरब्याला सुरू होईल. तर आता आम्ही तुम्हाला छानपैकी त्याचे छोटे छोटेसे क्लिपिंग्स या व्हिडिओतून दाखवेन. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बँड बांधायचं काम चालू आहे आणि आता आम्ही पार्शली ब्लॅ हां काय काय प्रकार आहे सांग जरा.
टोटली आणि पार्शली garba खेळायचा आहे.
माझ्यासोबत माझ्यासोबत आहे हां हरीश.
टोटली टोटली
हरीश, काय बांधतोय रे मला नेमकं?
हा जो बँड आहे, टोटलीसाठी आपण ऑरेंज ठेवलेला आहे आणि पार्शलीसाठी ब्ल्यू ठेवलेला आहे.
ओके, म्हणजे मी
तर प्राईस डिस्ट्रीब्युशन आहे. garba जो चांगला खेळेल त्याला त्याप्रमाणे प्राईस दिलं जाईल.
ओके, म्हणजे यंदा खेळावं लागेल.
येस येस नक्कीच.
तर बघितलं ना मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टोटली ब्लाइंडसाठी ऑरेंज बँड आहे आणि पार्शली ब्लाइंडसाठी हा ब्लू ब्लाइंड बँड आहे, जेणेकरून जजेस जे आहेत ते त्यांना ओळखायला बरं पडेल लांबूनच की नेमका हा माणूस जो नाचतोय तो ब्लाइंड, पार्शली ब्लाइंड आहे की टोटली ब्लाइंड आहे. सो येस, मागे म्युझिक सुरू झालेलं आहे, थोड्याच वेळात garba सुरू होईल आणि मग आपण गरब्याचे काही शॉर्ट्स घेऊयात. ओके,
और आज के इस garba आयोजन के मुख्य अतिथि है हमारे विक्रम प्रताप सिंह साहब, जो शिवसेना मीरा भाईंदर के विधानसभा प्रमुख है और प्रताप फाउंडेशन के प्रेसिडेंट भी है।
हो बाजे रे बाजे रे बाजे रे बाजे रे बाजे बाजे देखो ढोल, नाचे रे नाचे रे नाचे रे नाचे संग संग नाचे देखो मोर।
मन थयो मयूरा आज आए गरबे वाली रात, मन थयो मयूरा आज आए गरबे वाली रात, आई खुशियों की जैसे बारात। के पग मारे, के पग मारे, के पग मारे घूम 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 रहे हैं, पायल संग झूम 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 रहे हैं। के पग मारे घूम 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 रहे हैं, पायल संग झूम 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 रहे हैं। लव एनर्जी का ऐसा हाई है, मेरी ओढ़नी छू रही स्काई है। हाँ लव एनर्जी का ऐसा हाई है, मेरी ओढ़नी छू रही स्काई है। dandiya स्टिक को है डांस का फेवर, डिस्को लाइट को दिखा रहा है तेवर। डीजे ट्यून पे बजते ये साज आई गरबे वाली गरबे वाली रात। के पग मारे, के पग मारे, के पग मारे घूम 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 रहे हैं, पायल संग झूम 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 रहे हैं। के पग मारे घूम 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 रहे हैं, पायल संग झूम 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 रहे हैं। सर्कल में फ्रेंड्स के मूव किसका बेस्ट है, यारों में देखो लगा जैसे बेट है। लगा जैसे बेट है, लगा जैसे। हाँ सर्कल में फ्रेंड्स के मूव किसका बेस्ट है, यारों में देखो लगा जैसे बेट है। कलरफुल ड्रेस में हम मौसम सतरंगी, एंजॉयमेंट ऐसा छोटी लगती जिंदगी। अब रुक जाए यही बस रात, दिल मांगे दुआ मांगे दुआ आज। के पग मारे, के पग मारे, के पग मारे घूम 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 रहे हैं, पायल संग झूम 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 रहे हैं। के पग मारे घूम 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 रहे हैं, पायल संग झूम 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 रहे हैं।
पग मारे घूम रहे, पायल संग झूम रहे, पायल संग झूम रहे हैं। पग मारे घूम रहे, पायल संग झूम रहे, पायल संग झूम रहे हैं। पग मारे घूम रहे, पायल संग झूम रहे, पायल संग झूम रहे हैं।
कल्याणी,
काय बोलू मी एवढ्या आवाजात?
अगं मंजू,
काय
काय बोलायची गरजच नाही.
मग दिसतंय ना सगळं.
मग यंदा का नाही खेळत?
यंदा का यंदा का खेळत यंदा का खेळत नाही ना, त्याचं कारण नंतर कळेल.
बिचारी मंजू बघा, तिचा कसा जीव जळतोय काय.
हा? यंदा दुसरा खेळतोय. हो, नवरा खेळून घेतोय नवरा.
हो, नवऱ्याला बघितला
हा.
मला, तिला प्राइज मिळालेला आहे. दाखव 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 दाखव, हातात दे, माझ्या हातात दे ना. हा, तर अशा प्रकारे फुल्ली ब्लाइंडमध्ये निर्मलाला मिळालेला आहे प्राईज. ड्रेस अटायर, अच्छा, तर हा ड्रेस तुम्ही बघता, त्याच्या आम्हाला चांगला एक रिटर्न्स मिळालेला आहे. हा बड्डे निर्मलाला गिफ्ट घेतला होता अ, तिच्या बड्डेमध्ये. सो आता हे खोलेल आता निर्मला, थोड्या वेळाने अनबॉक्सिंग करेल.
तर त्या ऑनवलपमध्ये निर्मलाला मिळालं चक्क एक हजार रुपयांचं कॅश प्राईज, ज्याबद्दल नयन फाउंडेशनचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care.